नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अतिशय दमदार अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही वरती पाहिलंच असेल, हे बँक खातं आता चालणार नाही. तर बघा, लाडकी बहीण योजनेसाठी काही महत्त्वाची जी काय अपडेट आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुम्ही पाहिलं तर लाडकी बहीण योजनेसाठी आत्तापर्यंत सरकार तुम्हाला 1500 रुपये देत होतं, परंतु आत्ता यापुढे जी काही लाडकी बहीण योजनेचे हप्ते असणार आहेत त्यामध्ये तुमची रक्कम वाढ झालेली असणार आहे. यामध्ये बघा, एकतर म्हणजे 2100 रुपये तुम्हाला आता ह्या ठिकाणी देण्याचा निर्णय जो आहे तो महायुती सरकारने घेतलेला आहे. जर सरकारमध्ये आम्ही आलो तर महायुतीचं जर सरकार आलं तर 2100 रुपये तुम्हाला आता दिले जाणार आहेत, म्हणजेच 2100 रुपये लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तब्बल 600 रुपयांची वाढ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच जर आपण पुढे गेलो तर बघा, ह्या ठिकाणी विरोधकांकडून तर देखील म्हणजेच महाविकास आघाडीतर्फे महालक्ष्मी योजना राबवण्याचं ह्या ठिकाणी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. महालक्ष्मी योजना, आता महालक्ष्मी योजना म्हणजेच काय, तर बघा या महालक्ष्मी योजनेमध्ये महिलांसाठीच पैसे असणार आहेत, परंतु यामध्ये रक्कम असणार आहे 3000 रुपये. 3000 रुपये रक्कम महालक्ष्मी योजनेमध्ये महिलांना वाटप होणार आहे. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या ज्या काही आश्वासनं आहेत, जाहीरनामा जो आहे तो त्या ठिकाणी येत आहे. आता या संदर्भाची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. बघा, हे जी काही योजनेची रक्कम आहे ही मिळवण्यासाठी तुमच्याजवळ अकाउंट असायला पाहिजे, अकाउंट तेही चांगलं असलं पाहिजे. तर ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणते बँक अकाउंट तुमचे चालणार नाही, कोणत्या अकाउंट तुमचं चालणार आहे, संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर सर्वांनी, सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि व्हॉट्सअपला पण शेअर करा, म्हणजे जेणेकरून सर्वांपर्यंत महत्त्वाची माहिती पोहोचून जाणार आहे. तर बघा, महत्त्वाची जी काही अपडेट आहे ते आपण ह्या ठिकाणी एक एक करून जाणून घेऊया. एकतर तुम्हाला आता 1500 रुपयांवरनं सरळ सरळ रक्कम तुमची वाढलेली आहे, 2100 रुपये किंवा 3000 रुपये तुमच्या अकाउंटला आता ह्या ठिकाणी मिळणार आहेत. तर संपूर्ण जे काही असणार आहे ते आता ह्या ठिकाणी निवडणुका झाल्या, आचारसंहिता संपली की मग कोणाचं सरकार येतं त्यावर डिपेंड आहे. जे सरकार येईल त्यानुसार तुम्हाला पैसे त्या ठिकाणी आता वाटप होणार आहेत लाडकी बहीण योजनेचे. आता संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती ती आपण ह्या ठिकाणी जाणून घेऊया. कोणते बँक अकाउंट चालतंय, कोणतं नाही चालत, त्याची महत्त्वाची माहिती बघा या ठिकाणी. तर बघा, सर्वात अगोदर संपूर्ण जी काही माहिती ती आपण कमेंट्सच्या माध्यमातून पाहूया. मी तुम्हाला कमेंट्स त्यासाठीच करायचं सांगतोय. तुमच्या ज्या काही शंका असतील त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आपण लाडकी बहीण योजनेची अपडेट सुरुवातीपासून तुम्हाला आतापर्यंत देत आलो, यापुढेही देत राहणार आहोत. त्यासोबतच तुमच्या जर काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरायचं नाही आहे. तर बघा, ह्या ठिकाणी मीनाक्षीताई जाधव यांनी ह्या ठिकाणी प्रश्न विचारला आहे. बघा, मीनाक्षीताईंचं त्या ठिकाणी खूप खूप आभार आणि ज्या ज्या महिला भगिनी कमेंट बॉक्समध्ये त्यांचे प्रश्न विचारतायत त्यांचं त्या ठिकाणी खूप खूप आभार, कारण तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचा चांगला सपोर्ट आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला त्या ठिकाणी व्हिडिओ जे आहेत ते त्या ठिकाणी जास्तीत जास्त महिला पाहत आहेत. तर बघा, प्रश्न असा आहे, अरे दादा आता पोस्टाचं खोलायचं का मग खातं? माझं महाराष्ट्र बँकेचं खातं आहे, मला 1 रुपया पण आलेला नाही अजून. माझा फॉर्म ऑगस्ट 27ला अप्रूव्ह झाला आहे.
मला ते पैसे मागचे भेटणार का नाही? माझं KYC नव्हतं, आता झालं. पाहू शकता बघा, मी तुम्हाला वारंवार सांगत आलेलो आहे, तुमचं आधार सीडिंग जे आहे ते अतिशय महत्त्वाचा रोल आहे. आधार सीडिंगचा अतिशय महत्त्वाचा रोल आहे हे पैसे घेण्यासाठी, कारण आधार सीडिंगच्या माध्यमातून म्हणजेच हे जे काही पैसे तुम्हाला DBTच्या माध्यमातून पाठवले जातात. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. यामध्ये काय होत असतं, तुम्ही अर्ज भरताना कोणताही अकाउंट नंबर दिलं तर त्या अकाउंटचा काहीही संबंध नाही. तुमच्या आधार कार्डला बघा, पैसे पाठवत असताना आधार कार्ड क्रमांक जो असतो त्या आधार कार्ड क्रमांकाला जे बँक अकाउंट लिंक असेल त्या बँकेत पैसे जमा होतात. असं ह्या DBTची प्रोसेस आहे. आता तुमचं आधार कार्ड जर सीडिंग नसेल तर तुम्हाला पैसे आले नाहीत. पाहू शकता बघा, मीनाक्षीताईंचं या ठिकाणी वारंवार मी सांगत होतो, परंतु मीनाक्षीताईंनी कदाचित आपले व्हिडिओ पाहिले नसतील, त्यामुळे त्यांना कळालं नाही. लवकरात लवकर जर त्यांनी केलं असतं तरी आत्तापर्यंत जर समजा ऑगस्टपासून त्यांचा अर्ज मंजूर आहे, म्हणजेच ऑगस्ट सप्टेंबरमध्ये त्यांना पूर्णच्या पूर्ण पैसे आले असते. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे तीनही हप्ते ते आले असते आणि ऑक्टोबर नोव्हेंबरचे देखील पैसे आले असते. म्हणजेच एकूण 7,500 रुपये मीनाक्षीताईंना देखील मिळालेले असते आत्तापर्यंत. ठीक आहे, परंतु असो काही कारणास्तव त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ गेले नसतील किंवा त्यांनी पाहिले नसतील, त्यामुळे त्यांना ते कळलं नाही. आता बघा, यामध्ये तुम्हाला एक लाईव्ह उदाहरण देखील दाखवणार आहे. मी तुम्हाला जी काही माहिती सांगतो त्या माहितीच्या आधारे फक्त 2 ते 3 दिवसात तुमच्या अकाउंटला पैसे जमा झाले आहेत. कशा पद्धतीने मी तुम्हाला एक अकाउंट काढायचं सांगितलं होतं, कोणत्या बँकेमध्ये ते बँकेचं नाव देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या बँकेत जर तुम्ही अकाउंट काढलं तर तुम्हाला लगेच पैसे त्या ठिकाणी आलेले. त्याचं उदाहरण देखील आहे, महिला भगिनींनी कमेंट देखील केलेलं आहे, त्याच तुम्हाला कमेंट देखील दाखवणार आहे. तर बघा, ह्या ठिकाणी आता एक लक्षात घ्या ताई, तुमचं KYC झालेलं आहे, तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं पोस्टाचं अकाउंट काढायचं कारण नाही आहे. ठीक आहे, तुमचं KYC झालं असेल, आधार सीडिंग झालेलं आहे का तुम्ही एक वेळेस चेक करून घ्या. ऑनलाईन पद्धतीने आधारच्या वेबसाईटला जा, बँक सीडिंग स्टेटस असतं, त्यावर आधार सीडिंग स्टेटस असतं, त्यावर क्लिक करून चेक करून घ्या. तुमचं आधार सीडिंग जर ॲक्टिव्ह असेल म्हणजेच तुम्हाला कुठल्याही आधार सीडिंग करण्याची आवश्यकता नाही. ठीक आहे, तर मीनाक्षी ताईंचं खूप खूप त्या ठिकाणी आभार. त्यासोबतच महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं खूप खूप आभार. आपल्या चॅनलला तुमचा चांगला सपोर्ट आहे. तर एक तुम्हाला पुरावा दाखवतो बघा, पोस्टाचं अकाउंट उघडण्याच्यासाठीचं पोस्टाचं अकाउंट उघडल्यामुळे त्या महिलांना म्हणजेच त्या ताईंना त्या ठिकाणी पैसे लगेच आलेले आहेत. मी तुम्हाला वारंवार सांगत होतो, परंतु काही कारणास्तव तुमच्यापर्यंत आपले व्हिडिओ गेले नसतील, त्यासाठीच तुम्हाला सांगतोय. जर समजा तुम्ही आजचा व्हिडिओ पाहत असाल तर पटकन लगेच सबस्क्राईब करून घ्या. म्हणजेच काय होतं, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर ह्यापुढे येणारे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील आणि तुमच्याकडनं कुठली अपडेट असेल ती मिस होणार नाही. लाडकी बहीण योजनेची कुठली अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही, त्यासाठी तुम्ही लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता तुम्हाला तो पुरावा दाखवतो बघा. आणि अजून एक महत्त्वाची सूचना म्हणजे सर्व ताईंची, सर्व लाडक्या बहिणींची त्या ठिकाणी मी माफी मागतो, व्हिडिओ खूप लांब होतोय, परंतु लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यासाठीच आहे. पाहू शकता बघा, प्रियंका ताईंनी केलेली कमेंट आहे. जर आपण पाहिलं, हो दादा तुम्ही सांगितलं की Indian Post Payment Bank account open करा आणि मी केलं तर माझे महिन्यात भरत पैसे आले. पाहू शकता बघा, मी तुम्हाला संपूर्ण माहिती, योग्य ती माहिती देत असतो. तुम्हाला पैसे मिळावे हाच माझा हेतू आहे. तुम्हाला पैसे मिळाल्यानंतर त्यामधून मला कुठलाही फायदा नाही, परंतु तुम्हाला पैसे मिळावे, तुमचा फायदा व्हावा ह्यासाठी मी योग्य ती माहिती तुम्हाला देत असतो आणि त्यासाठीच तुम्हाला मी योग्य माहिती दिली. पाहू शकता बघा, प्रियंका ताईंनी प्रियंका या ताईंनी त्या ठिकाणी जो काही व्हिडिओ आहे तो पाहिला होता आणि त्यामुळे त्यांना लगेच त्या ठिकाणी कळालं की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून घ्यायचं. आता बघा, मी आताच जी काही पहिली तुम्हाला कमेंट दाखवली त्या ताईंनी, मीनाक्षी ताईंनी जर त्या ठिकाणी ते अकाउंट उघडलं असतं इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं, म्हणजेच पोस्टाचं अकाउंट त्या ठिकाणी उघडलं असतं, तर त्यांना आत्तापर्यंतच्या 7500 रुपये मिळाले असते. परंतु त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला नसेल किंवा असं काही कारण असेल, परंतु त्यांच्यापर्यंत जर व्हिडिओ पोहोचला असता तर त्यांना देखील 7500 रुपये आतापर्यंत मिळून गेले असतील. त्यांचं KYC आता नुकतंच झालेलं आहे, त्यामुळे आता जे काही पुढचे पैसे येणार आहेत त्यामध्ये संपूर्ण पैसे तुम्हाला येतील याची कुठलीही खात्री नाही. जुलैपासूनचे पैसे येतील याची कुठलीही खात्री नाही किंवा तशी घोषणाही झालेली नाही आहे. त्यामुळे आता तुम्हाला जे काही यानंतरचे पैसे येतील तेच पैसे तुम्हाला येतील. परंतु जर तुम्ही अगोदर जर आपले व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला ते संपूर्ण 7500 रुपये मिळू शकले असते, म्हणजेच त्या ताईंना देखील आणि अजूनही बहुतेक ज्या काही महिला भगिनी आहेत त्यांना देखील ते पैसे मिळाले असतील. तर प्रियंका ताईंचं या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. तुम्ही जे काही तुमचे जे काही मत असतं ते तुम्ही मांडत असता, त्यामुळे बहुतेक महिला भगिनींना मी पुरावा देखील दाखवू शकतो, म्हणजेच तुमच्यामुळे या ठिकाणी पुरावा दाखवू शकतो. त्यासोबतच प्रियंका ताईंचे देखील खूप खूप आभार मानतो. तुमच्या ज्या काही शंका असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्या प्रश्नांचे उत्तर आपण या ठिकाणी देत असतो. तुमच्यासाठी चॅनल आहे, तुम्हाला योग्य ती माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जात असते. तर सर्व माता भगिनींचे त्या ठिकाणी आभार मानतो. तुमचा चांगला आपल्या चॅनलला सपोर्ट आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही व्हिडिओवर असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्व महिलांना त्या ठिकाणी विनंती करतो, कारण जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर संपूर्ण माहिती तुम्हाला या पुढे ज्या काही येणाऱ्या अपडेट्स आहेत, लाडकी बहीण योजना असेल किंवा महालक्ष्मी योजना असेल, त्याचे देखील तुम्हाला अपडेट मिळत राहतील. आता महालक्ष्मी योजना देखील राबवली जाणार आहे, लाडकी बहीण योजना तर सुरूच आहे. तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. सरकार जे काही येईल ते सरकार आल्यानंतर महालक्ष्मी योजना चालू राहते किंवा लाडकी बहीण योजना चालू राहते ते आपल्याला पुढे पाहायलाच मिळणार आहे. तर बघा, आता एक महत्त्वाचं म्हणजे अकाउंट कोणतं चालेल, तर त्या संदर्भात बघा, तर पाहू शकता या ठिकाणी कमेंट आली. बघा, मी तुमच्या कमेंट्सच्याच संपूर्ण कमेंट्स तुमच्या वाचत असतो, त्यासाठीच तुमच्या कमेंट्स मी या ठिकाणी घेत असतो. बघा, युको बँक चालेल का सर, कारण मला 7500 रुपये युकोमध्ये आलेले आहेत, मग आता पोस्टमध्ये अकाउंट ओपन करावं लागेल का? नाही, तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं पोस्टात अकाउंट काढण्याची आवश्यकता नाही. अर्णव क्रिएशन्स नाव आलेलं आहे, त्या ताईंचं नाव मला या ठिकाणी कळत नाही, परंतु अर्णव क्रिएशन्स म्हणून ज्या ताईंनी कमेंट केलेली असेल त्यांना सांगू इच्छितो, तुम्हाला कुठल्याही पोस्टात अकाउंट काढण्याची आवश्यकता नाही, युको बँकेचं अकाउंट चालतं. आता बघा, ह्या ठिकाणी एक लक्षात घ्या, मी तुम्हाला काय सांगितलेले, कोणतं अकाउंट चालणार नाही. तर बघा, SBIचं अकाउंट असेल ते चालेल, बँक ऑफ बडोदाचं अकाउंट असेल ते चालेल, बँक ऑफ महाराष्ट्राचं अकाउंट असेल ते चालणार आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं अकाउंट असेल ते चालणार आहे. म्हणजेच काय, एक लक्षात घ्या, मी तुम्हाला काय सांगितले, एक पोस्टाचं बघा सेविंगचं अकाउंट असतं, सेविंगचं पोस्टाचं, त्यामध्ये पासबुक तुम्हाला मिळतं, पासबुक मिळत असतं. तर ते पासबुक जे असतं ते सेविंगचं अकाउंट आहे, त्यामध्ये कुठल्याही पद्धतीचे ऑनलाईन व्यवहार तुम्हाला करता येत नाही, ते एक अकाउंट तुमचं चालणार नाही पोस्टाचं. दुसरं म्हणजे जर समजा ज्या बँकांना IFSC code नाही त्या बँकांचं अकाउंट देखील तुम्ही जे असेल ते चेंज करून घ्या. तेच तुम्हाला सांगतोय, फक्त चेंज करून घ्या, कारण भविष्यात चालून ह्यापुढे जर समजा झालं तर तुमचे जे काही पैसे ते त्या फक्त त्या ठिकाणी ज्या बँका चांगल्या आहेत त्याच बँकांमध्ये पाठवले जाऊ शकतात. अजून तसं झालेलं नाही आहे, परंतु एक तुम्हाला अगोदरच सावधानता म्हणून, सतर्कता म्हणून मी तुम्हाला संपूर्ण माहिती ह्या ठिकाणी सांगतोय. चांगल्या बँकेत जर तुमचं अकाउंट असेल तर ते उत्तम राहील तुमच्यासाठी, कारण विनाकारण मग कारण हे बघा, सरकारी योजना आहे, सरकारी योजनेचे पैसे एक वेळेस परत गेले मग ते गेले. त्यासाठी चांगल्या बँकेत जर तुमचं अकाउंट असेल तर तुमच्यासाठी उत्तम आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला ज्या अकाउंटमध्ये पैसे यायला हवे त्या अकाउंट तुम्ही उघडून घ्या, त्या बँकेत तुम्ही अकाउंट उघडून घ्या. तुमच्या जवळपासची कुठली बँक असेल तर तुमच्यासाठी ते उत्तम उदाहरण त्या ठिकाणी असणार आहे, म्हणजेच तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा फायदा होणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. बघा, ज्या बँका चांगल्या आहेत, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहेत, अजूनही भरपूर आहेत, पंजाब नॅशनल बँक, युको बँक, भरपूर बँक आहेत, तर त्या बँका चालणार आहेत. ज्या बँकांना IFSC code नाही त्या बँकांनाच फक्त मी एक सांगतोय तुम्हाला, ज्या बँकांचा IFSC code नाही त्या बँकांचेच थोडीशी त्या ठिकाणी शक्यता आहे. त्यामुळे जर होत असेल तुमच्यानं जेवढं शक्य होत असेल तेवढं स्वतःचं अकाउंट उघडून घ्या आणि चांगल्या बँकेत अकाउंट उघडा, म्हणजेच तुम्हाला कुठली त्या ठिकाणी अडचण येणार नाही आहे. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. महिला भगिनींना संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, सर्वांना महत्त्वाची माहिती मिळणार आहे. तुमच्या फायद्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि त्यासोबतच तुम्हाला पैसे मिळावे हाच माझा हेतू असतो आणि त्यासाठी योग्य ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला करत असतो. तर सर्व महिलांसाठी, माता भगिनींचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.